नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांच्याच घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहेत आणि आगमन झाल्यानंतर प्रत्येक दिवशीच आपण गणपती बाप्पाला जेवण जे आहे तो देतच असतो. पण जे जेवणाचा जो कार्यक्रम असतो तोही सर्वजण करतच असतात. आमच्या vidarbhaमध्येही जेवणाचा कार्यक्रम असतो, तर जेवणाच्या कार्यक्रमाच्या दिवशी गणपती बाप्पांना वेगवेगळे जे पदार्थ असतात ते पदार्थ बनवून त्यांना नैवेद्य दाखवण्यात येत असतो. तर सोबतच काही छोटे मुलं वगैरे जर असतील गावामध्ये तर त्यांनाही जेवायला सांगितलं जात असतं. तर आमच्या इथंही आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणपती बाप्पाचा जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तसं तर सर्वजण बारस बघून म्हणजेच की एकादशी झाल्यानंतर जे दुसरा दिवस असतो त्याला बारस म्हणतात, त्या दिवशी सर्वजण गणपती बाप्पाला जेवू घालण्याचा कार्यक्रम हा करत असतात. मोस्ट ऑफ म्हणजे माझ्या अंदाजाने तरी खूप सारे जण या दिवशी गणपती बाप्पांना जेवण देत असतात. तर मीही काल तेच ठरवलं, चला म्हटलं आता उद्याच्या दिवशी बारस आहे तर आपण जेवण बनवूया. त्यासाठी मी रात्री सर्व तयारी वगैरे करून ठेवली, म्हणजे जे सामान वगैरे असतं ते आणून ठेवलं आणि सकाळी सकाळी लवकर उठून स्वयंपाकाला लागलेली आहे. हा जो पूर्ण महिना आहे हा माझा पूर्ण हॉस्पिटलमध्येच गेला. काही हॉस्पिटल, काही घरी दवाखाना आहे ते तेच चालू होतं. आणि त्यात पप्पाचं ऑपरेशन झालं, आधी तर सहजीला बरं नव्हतं, त्यानंतर पप्पाचं ऑपरेशन झालं, आत्यांनाही बरं नाही आहे. सर्व दवाखाना दवाखानाच चालू होता आणि त्यात आता त्यात सणांनासुद्धा सुरुवात झाली. तर सर्व काही एकखट्ट्याच येत आहे, म्हणजे पूर्ण धावपळ धावपळच खूप जास्त होत आहे माझी. आणि सण म्हटलं म्हणजे आनंद तर येतोच, पण या धावपळीत तेवढं एन्जॉयमेंटही करणं होत नाही आहे. पण तरी जे करावं लागतं ते तर करावंच लागतं. म्हणून आता गणपती बाप्पा आलेले आहेत. गणपती बाप्पाच्या आगमनानं सर्व काही गोष्टी ठीक तर झाल्या. हळूहळू पप्पाच्या तब्येतमध्येही सुधार होत आहे, तेही आता हळूहळू जेवण करायला लागलेले आहेत. आजच त्यांना त्यांचे जे टाके होते ते काढायसाठी हॉस्पिटलला नेण्यात आलं. तर शशीचे बाबा त्यांना तिकडे घेऊन गेले आणि मी लागलेले पूर्ण स्वयंपाकाला. तर आधी थोडंफार भीती वाटत होती, कारण कालच त्यांची थोडीशी तब्येत बिघडली होती. पण जेव्हा ते हॉस्पिटलला गेले तिथं सर्व व्यवस्थित वगैरे झालं. कारण मी स्वयंपाक करत होते, पण कंटिन्यू डोक्यात हेच विचार चालू होते की काय सुरू असेल, काय झालं असेल, काय. काल रात्री मला पूर्ण रात्रभर झोप लागली नाही, कारण त्यांची तब्येत बरी नव्हती, ते झोपत नव्हते, मलाही झोप येत नव्हती. विचाराविचारामध्ये खूपच टेन्शन येत होतं, कसं तरीच होत होतं. आणि स्वयंपाकही सकाळचा घाई गडबड लागली तर घरी, पण डोक्यात तेच विचार होते काय चालू आहे काय नाही, कसं होईल कसं होईल. आणि आज अर्धा स्वयंपाक झालाच आणि शशीच्या बाबांचा फोन आला. त्यांना माहिती होतं की मी टेन्शन घेत आहे, म्हणून त्यांनी फोन केला की सर्व नीट झालं, टाके वगैरे व्यवस्थित निघलेले आहे, तू टेन्शन घेऊ नको, आम्ही अर्ध्या तासातच घरी येतो. तेव्हा कुठं मला थोडंसं धीर वाटला आणि मग आनंदाने मी पटापट, म्हणजे सकाळपासून कामाला लागलेली होती, पण असं कामं जे आहेत ना ते पटपट व्हायच्याऐवजी जास्तच रेंगाळत चालले होते. मग जसा फोन आला असं वाटत होतं जसं की जादू झाली की काय, एका अर्ध्या तासातच माझे सर्व कामं आवरून झालेत आणि शशीचे बाबा वगैरेही पप्पाला घेऊन आलेत. आणि मग काय स्वयंपाक आता पूर्ण रेडी झालेला आहे. म्हटलं चला आता गणपती बाप्पांना जेवायला वाढूयात. तर काकाच्या इथंच केळीची झाडं वगैरे असतात, तिथून केळीचं पान आणलं आणि शशीच्या बाबांनीही मला मदत केली, ते पान वगैरे घेऊन आले, पुसून वगैरे घेतलं. त्यानंतर मी जे सर्व स्वयंपाक बनवला होता तो पूर्ण हॉलमध्ये आणला आणि आता जी मांडणी आहे ती करायला सुरुवात केली. तर त्यांनी चल मी तुला मदत करतो, त्यांनी जे दिवे वगैरे होते ते ठेवायला सुरुवात केली. बाकी स्वयंपाक मी ते त्यावरती मांडला आणि लवकरच, कारण सर्वांना भूकही लागली होती, कारण सकाळपासून नाश्ता वगैरे तर केलेला होता त्यांनी, पण तरी आता 12 साडेबारा झाले, म्हणत सर्वांना भूक लागली. आणि त्यांना भूक लागली असं म्हणत नाही की मला भूक लागली, गणपती बाप्पांना भूक लागली असेल पण त्या पटपट कर, तुला कळत नाही का असं. मग काय हशी मजाक करत करत, कारण सर्वांनाच आता खुशी होती आणि आनंदानं सर्व गोष्टी करत होते, कारण आतापर्यंत करणं चालू होतं, पण हेच विचार होते कसं होत असेल बा, कारण काल टाक्यांचं जे प्रॉब्लेम झाला होता थोडा, की असं वाटत होतं त्यामधून पस वगैरे निघत आहे आणि टाके थोडे असं वाटते खराब झाले, पण तसं काहीच प्रॉब्लेम झाला नाही, सर्व काही क्लिअर निघलं. त्यामुळे आता सर्वजण खुशीत आहे, नाहीतर काल सर्वांनाच टेन्शन येऊन गेलं होतं की आता कसं होईल म्हणून. पण आता सर्व आनंदात आहे आणि सर्व खुशीने सर्व गोष्टी करत आहेत. तर चला आता मी आनंदात आनंदात सर्व गोष्टी केल्या, सर्व जेवणाचं जे होतं ते मांडणी करून घेतली. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आमच्या vidarbhaमध्ये आजच्या दिवशी गणपती बाप्पांसाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असतात. तर त्यामध्ये सर्वात जास्त कथली आणि आंबील या दोन गोष्टींना सर्वात जास्त महत्त्वाचा मान दिला जात असतो. तर मी तेही बनवलेलं आहे, पुरणाच्या पोळ्या, साध्या पोळ्या, वडे, भजे, असे जो आपण सणाला स्वयंपाक बनवतो तो प्रकारचा सर्व स्वयंपाक मी बनवलेला आहे. आणि आंबील आणि कथलीही बनवली आहे. कथली आणि आंबील ह्या ज्या दोन गोष्टी आहे ना मलाही खूप आवडतात. आमच्या घरी सर्वांनाच आवडतात, पण मोस्ट ऑफ आत्याला आणि मला जास्त आवडतात. आम्ही दोघी सासूनच आंबील आणि कचली जास्त खात असतो. तसं तर गणपती बाप्पाचं जेवण म्हटलं म्हणजे सर्व गोष्टी 11 किंवा 21 या प्रमाणात बनवल्या जात असतात. जसं की आता सर्व जे आहेत म्हणजे जसं पोळ्या वगैरे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या 11 21 या प्रमाणाने बनवल्या जात असतात. आणि बाकी आपलं जे समजा लिक्विड पदार्थ आहे, जसं की पाणी पदार्थ, जसं की भाजी, कढी, वरण, हे जे आहे ते आपण जसं आपण एका माणसाला जेवायला देतो प्लेट भरून, ताट भरून, त्या हिशोबाने द्यायचं. पण बाकी ज्या गोष्टी आहेत त्या सर्व 21 21 किंवा 11 11 या प्रमाणानं बनवायच्या असतात. तर मी ही सर्व गोष्टी जसं फळं वगैरे बनवायचे होते तर फळं वगैरे 21 बनवले आणि फळंही मी दोन प्रकारचे बनवलेले आहेत. तर मी ज्वारीच्या पिठाचे फळे बनवले, सोबत गव्हाच्या पिठाचे फळेही बनवलेले आहेत. दोघं प्रकारचे फळे बनवले. त्यानंतर मोदक वगैरे बनवले. मोदक, फळं, दिवे हे सर्व जे प्रमाण होतं ते 21 21चं होतं. बाकी पोळ्या, वडे, भजे, कुरड्या, पापड हे सर्वांचं प्रमाण होतं ते 11 11च्या हिशोबाने मी इथं बनवलेलं आहे. तर त्या सर्व जर स्वयंपाकाची मांडणी वगैरे मी इथं करून घेतली, दिवेही लावून घेतले. चला तर आता आरतीला सुरुवात करूया. सर्वजणही आता आरतीचीच वाट बघत होते. सर्वजण आलेत, आम्ही आरतीला सुरुवात केली. छान प्रकारे आरती केली. सर्वांनी छान प्रकारे आरतीचा आनंद घेतला. आरती वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ सर्वजण तसेच वाट बघतात की गणपती बाप्पांना जेवण करू द्या. गणपती बाप्पाचं जेवण झाल्यानंतर आपण सर्वजण जेवण करू. तर तसं त्याचप्रमाणे आम्हीही सर्वजण आधी गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना जे ताट वाढलेलं होतं त्यांना पाणी वगैरे फिरून तसंच 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास आपण तसंच राहू द्यायचं. आणि जर स्पेशल रूम असेल तर रूमचा दरवाजा वगैरे बंद करून घ्यायचा, जेणेकरून कसं गणपती बाप्पा शांतचित्ताने जेवण करतील आणि आपण बाकीचे एका साईडला बसून वाट बघायचं. गणपती बाप्पाचं जेवण झालं की त्यानंतर मग बाकी सर्वांनी जेवण करायचं. पण आमच्या इथं कसं हॉलमध्येच आम्ही गणपती बसवतो, त्यामुळे आम्ही तिथंच बसलेलो होतो. सोबत पप्पाची तब्येत बरी नसल्या कारणाने सर्वजण तिथंच बसलेले होते. पण गणपती बाप्पांना शांतचित्ताने जेवू दिलं. सर्वांनी शांत बसलेले होते, कोणी काही गडबड वगैरे केली नाही. नंतर गणपती बाप्पाचं जेवण झालं. अर्ध्या तासाने मग सर्वजणांनी जेवण करायला घेतलं. सर्वजण शांतचित्ताने जेवण करायला बसले. सर्वांची जेवणाला सुरुवात झाली. सोबतच मी नैवेद्याचं सर्व बनवलेलं होतं. पोळ्या वगैरे बाकी होत्या म्हणजे टाकायच्या, तर गरम गरम पोळ्या आणि कढई काढली आणि सर्वजण एका साईडला जेवण करायला बसले. सर्वांचे शांतचित्ताने जेवणं झाले आणि पप्पाला खाली बसता येत नाही, त्या कारणाने त्यांनी टेबलवर जेवण केलं. बाकी सर्वांनी खाली बसून जेवण केलं. सर्वांचे जेवणं झाले आणि सर्वांनी छान प्रकारे आता ताणून दिले, कारण जेवण हेवी झाल्यानंतर सर्वांना झोप येणं साहजिकशी गोष्ट आहे. आणि माझंही मी सकाळपासून नाश्ता वगैरे काही केला नव्हता, त्या कारणाने मलाही आता भयंकर भूक लागलेली आहे. आणि आपण बघू शकतात केवढा सारा भांड्यांचा पसारा पडलेला आहे, पण आता काही राहत नाही आहे, म्हणून म्हटलं चला आधी जेवण करते आणि त्यानंतर मग भांडे वगैरे घासते. तर मंडळी, व्हिडिओलाही आता मी इथंच पूर्णविराम देते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.